आंबेडकरी विचाराची अवलाद असेल त्यांनी फक्त आवाज काढायचा. चुकून जर मनुवादी बियाणं घुसला असेल तर त्यांनी आवाज काढायचा नाही. आज आपल्या आईची जयंती, क्या बात आहे. मला चार ओळी आठवल्या. मी जेव्हा असा हात वरे करेल, फक्त आपण ताकदीनं फक्त माय होती म्हणायचं. कळलं का? अरे आता नाही, फक्त नंतर. बिना टावरची नंतर नको. जेव्हा असं बोट करेल तेव्हा. रेडी का? सुरू करू? जशी, थांब ना बे माय. इकडे. हे बघ, असं बोट केलं की म्हणायचं फक्त. जशी दुधावरली साय होती, जशी दुधावरली साय होती, वासरासाठी हंबरणारी गाय होती. अरे भीमराव आमचा बाप तर रमाई आमची, रमाई आमची, रमाई आमची, रमाई आमची. धन्यवाद. मी जेव्हा विचारपीठावर बसलो होतो ना, हातीमरे साहेब, मी याच्या 10 मिनिटात सांगायला, पण हे सुद्धा, हे 10 मिनिटामध्ये आहे हे सुद्धा. तर काही जण म्हणत होते, काही पिऊन असतील, काही कळत नाही त्यांना, असं म्हणत होते बाजूला. मायानो, इमानदारीचा सांगतो माझा अनुभव. हे तुमचा गैरसमज आहे की दारू पिणाऱ्याला काही कळत नाही, हे 100% चुकीचं आहे. त्याच्या एवढं दारू पिल्यानं कोणालाच कळत नाही. कारण परवाला माझ्या गावाला एक दारू पिदाड चौकात आलं, हात्यांबरे साहेब, आणि काय म्हणाले माहितीये का? माझं जे कोणी काम करेल त्याला 1 लाख रुपये देतो म्हणे. चौकात येऊन, माझं जे कोणी काम करेल त्याला 1 लाख रुपये, माझं कोणी काम करेल त्याला 1 लाख रुपये. हाती आंबरे साहेब गेले, सांग बाबा म्हणे, तुझं काम काय ते. काय म्हणे माहितीये का ते? माझं जे कोणी काम करेल त्याला 1 लाख रुपये. हाती आंबरे साहेब गेले, सांग म्हणे, तुझं मी काम करतो, तुम्हाला 2 लाख रुपये द्या म्हणे. म्हणजे कळत नाहीत म्हणतात. परवा एकदा हदगावच्या हॉटेलमध्ये दारू पिणारा हॉटेलमध्ये गेलं. हॉटेल मालकाला काय म्हणते माहितीये का? गरम काय म्हणे, गरम. ते म्हणे, साहेब चहा आहे. अजून? ते म्हणे, कॉफी. अजून? ते म्हणे, दूध आहे. अजून? ते म्हणे, भज्जे आहे. अजून? ते म्हणे, खिचडी आहे. अजून? हॉटेल मालकाला राग आला, इंगळ आहेत म्हणे, इंगळ. पिदाडे काय म्हणलं माहितीये का? घेऊन या. इंगळ आणले सर. इंगळ आले, आणल्यानंतर दारू पिणाऱ्याने काय केलं माहितीये का? लोक म्हणतात कळत नाही. स्वतःच बिडी काढली, फुकली, निघून गेला.
लोक म्हणतात कळत नाही. विषयाकडे येऊया. मी एकच उदाहरण रमाबाईचं सांगेल, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. मायानो, एक उदाहरण फक्त लक्ष द्या. आणि खरंच सरांनी सांगितलं अगोदर की किती मोठं दुर्दैव की बाबासाहेबांच्या चार मुलाचे आम्हाला नाव माहित नाही. मला सांगा, याच्या एवढी लाजीरवाणी गोष्ट राहते का हो? धम्म कसा पाळावा मुसलमानाकडून शिका, शिखाकडून शिका, जैनकडून शिका. काय आम्हाला गांभीर्य नाही त्याच्यामधलं, काही घेणं देणं नाही. काही लोकांनी बाबासाहेबांची जयंती असेल, रमाई जयंती असेल, 31st करण्याचं काम त्याला केलं. 31st. मला वाटतं याच्या एवढं दुःख असू शकत नाही. सगळे इथं 99% लोक चांगले आहेत, शेंदनचे, माझा दावा आहे 100%. पण एकच माणूस काळा डाग लावण्याचं काम करते. लोकांचं लक्ष धोत्रावर नसते हो, काळ्या डागावरच असते. उद्या चर्चा काची होईल? काळ्या डागाची. आणि तो काळा डाग त्याला सापडू न देणे हे तर खरं आंबेडकरवाद. तसा बाबासाहेबांचं नाव घेण्याचा आपल्याला अधिकार आहे का? मला तुम्हाला मायाला विचारायचं, उत्तर द्या. ताई, तुमचं नाव काय? नाव आहे की नाही तुम्हाला? नाव काय? राणी आहे ना? ताई, मला एक सांगा, तुम्ही आता कोणाच्या घरात राहता? नाही, नाही, ते तर अंतिम आहे तो. आता जे घर आहे तुमच्या नवऱ्याचं आहे का, तुमच्या वडिलाचं आहे का, तुमच्या सासऱ्याचं? बरं, बरोबर आहे. म्हणजे सासऱ्याच्या घरात राहता तुम्ही. शेती कोणाची आहे? सासऱ्याची. करेक्ट. सासऱ्याची जन्मतारीख सांगा बरं. अरे कमाल आहे की नाही? त्याच्या घरात राहतात, त्याचं शेत खातात, त्याची जन्मतारीख माहित नाही. जयंती करायचा प्रश्नच नाही. ताई, तुमचं नाव काय? हा, विद्याबाई, विद्याताई, तुम्ही कोणाच्या घरात राहता? सासऱ्याच्या घरात राहता. वावर कुणाचं? मग सासऱ्याची जन्मतारीख सांगा. माहित नाही. तुम्ही ताई? बघा, मी सगळ्याला विचारलं का पॉइंटकडे या, पॉइंटकडे. आजच्या कार्यक्रमाचा अर्थ समजेल तुम्हाला. मी टाइमपास आणि एन्जॉय म्हणून सांगत नाही. बाबासाहेबांच्या लेकीनो, तुम्ही सासऱ्याच्या घरी राहता, सासऱ्याची शेती खाता, पण त्याची जन्मतारीख माहित नाही. रमाईची जन्मतारीख कोण सांगेल? रमाबाईची जन्मतारीख किती? किती?
7 फेब्रुवारी.
बघा, 5 वर्षाचं बाळ सांगतं. मला तुम्हाला विचारायचं, ज्याच्या आम्ही घरात असतो, ज्याचा आम्ही शेत खातो, त्याची जन्मतारीख आम्हाला माहित नाही. पण रमाबाईची म्हटलं, बाबासाहेबाची म्हटलं की खटक कुणी सांगतो आम्ही? 7 मे, सॉरी, 7 फेब्रुवारी. का सांगतो? मायानो, लक्षात घ्या, त्याचं कारण महत्वाचं आहे. इतिहासाची पाने चाळत असताना डोळे असून आंधळे होतो आम्ही, कान असून बहिरे होतो, हात असून खुळे होतो आम्ही.
रमाबाईने बाबासाहेबाला साथ दिल्यामुळे डोळ्याला दृष्टी आली, कानाला आवाज आला, हाताला ताकद आली. आणि मग कोणी अरे म्हणलं तर माझी बहीण त्याला कारे नाही तर कानाखाली आवाज काढते. यामुळे रमाबाईची आम्ही जयंती साजरी करतो. एन्जॉय म्हणून नाही, बाबासाहेबाला रमाबाईचे कार्यक्रम टाइमपास म्हणून नसतात. बाबासाहेबाचे रमाईचे कार्यक्रम एन्जॉय म्हणून नसतात. आणि एन्जॉय जर असतात तर गौतमी पाटील आणली असती की नाही? नाही टाइमपास असता तर काय गरज होता? बाबासाहेबाचे कार्यक्रम, रमाबाईचे कार्यक्रम अरे मेलेल्या माणसाला जागे करण्यासाठी असतात. बाबासाहेबाचे रमाबाईचे कार्यक्रम तुम्हाला दिशा देण्यासाठी असतात. आणि ही सगळी माणसं त्यासाठी आलेली आहेत. एकदा त्यांच्या नावाने टाळ्या वाजवा. रक्ताचं पाणी आणि रात्रंदिवस करण्यासाठी. एक रमाबाईचं उदाहरण फक्त. ताई, मला एक सांगा, आमच्या ताई पांढरे साडी घातलेल्या ताई, तुम्हाला लेकरं किती आहेत?
हा.
क्या बात आहे.
आले इकडे कार्यक्रमाला.
चार तुम्हाला आहेत. ताई, तुम्हाला किती आहेत? वेळ कमी झाला, पटकून सांगा. तुम्हाला किती आहेत? तुम्हाला चार, तुम्हाला दोन, तुम्हाला ताई दोन, तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला. बघा, पॉइंट लक्षात घ्या. मी या ताईला विचारलं चार लेकर, मी त्या ताईला विचारले तीन लेकर, मी या ताईला विचारलं दोन लेकर. त्याच्या पुढे कोणी गेलं का हो? मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही एक लेकराची आई असाल, दोन, तीन, चार, पाच नव्हे, सहा लेकराची आई असाल, कशी झाली असेल हो माझी माय या देशातील प्रत्येक लेकराची आई? म्हणून आज आम्ही जयंती साजरी करतो. बरं, खरं खरं बोला, इथं जेवढ्या माया आहेत, माझ्या माईसहित, ते स्वतःच्या लेकरावर प्रेम करतात की नाही? करतात ना? म्हणजे हलकटच झाले की. अहो, नाही तर काय? मला सांगा, आपल्या लेकराला दूध पाजताना दुसऱ्याचं जर बघू लागतोय, बघू नको, दिसत लागल म्हणतात, देतो का दूध त्याच्यात अर्ध कप? माझी रमाई तशी नव्हती हो. बघा, कोट्यावधी लेकरांची माय रमाई काय झाली? तारीख 4 ऑक्टोबर 1932. बाबासाहेब 12 नोव्हेंबर 1932 ला पहिल्या गोलमेज परिषदला जाण्यासाठी निघाले. बाबासाहेबांचे सहकारी वराळे साहेब, बळवंतराव वराळे बाबासाहेबाला मुंबईला बोटीपाशी वाट लावण्यासाठी आले. एकच उदाहरण माझं शेवटचं. पाहतो तर काय, प्रत्यक्षात रमाबाई. बाबासाहेब थोडं वराळेवर रागावणार, काय वराळे? तेव्हा वराळे म्हणतात, नाही साहेब, आई साहेब येणार नव्हत्या, मी त्यांना आग्रह केला. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, वराळे, मला काही सांगू नका, ती स्वतः आली, कारण तिला माझी चिंता. साहेब कुठे चालले, साहेबाची गाडी कोणती, साहेबाचे कपडे कसे, साहेबाची झोपायची व्यवस्था आहे की नाही, साहेबाची बसायची व्यवस्था आहे की नाही, सतत तिला काळजी. पण वराळे, एक लक्षात घ्या, डॉक्टर साहेबांनी सांगितलं तिला फिरू नको म्हणून. ठीक झालं, तुम्ही घेऊन आलात. एक काम करा, डॉक्टरनी सांगितलं तिला हवा पालट करण्यासाठी धारवाडला घेऊन जा. बघा, रमाबाई कोट्यावधी लेकराची आई का झाली? धारवाडला गेल्यात, वस्तीत 200-300 लेकरं, चिलबिल किलकिलाट, 200-300 लेकराचं, पण 2 दिवस झाली समशान, टाचण पडली तरी आवाज. रमाबाई वराळे साहेबांना विचारतात, "अहो वराळे, काय झालं? एकाही लेकराचा आवाज येत नाही, एवढी भयान शांतता का?" वराळे बोलले, "आई साहेब, 2 दिवस झाले लेकरांनी अन्नाचा कण खाल्ला नाही आई साहेब." का साहेब? आई साहेब, एक वर्ष झालं अनुदान नाही मिळालं. दुकानदारांनी 6 महिन्याचं बिल थकल्यामुळे राशन नाही दिलं आणि म्हणून 2 दिवस झाले लेकरांनी अन्नाचा कण खाल्ला नाही. जसा म्हणाली तशी माता रमाई आमची माय म्हणाली, "वराळे, तुम्ही मला काय सांगितलं नाही?" नुसती बोलली नाही, दोन्ही हातातल्या सोन्याच्या बांगड्या, अंगठ्या नाही साध्या, बांगड्या, बांगड्या खाडकून काढल्या, वराळ्यांच्या हातावर ठेवल्या. म्हणे, "वराळे, जा राशन घेऊन या." आणलं राशन. एका दिवसाचं नाही, 8 दिवसाचं नाही, वर्षभराचं, 200-300 लेकराचं. जसं खाद्य आणलं, रमाबाई बसल्या नाही, कंबर कसली, लाकडं आणले, चुलीत घातले, चूल पेटवली, 150-200 लेकराचा स्वयंपाक केला आणि 200 लेकराला स्वतःच्या हातानं खाऊ घातलं, म्हणून कोट्यावधी लेकरांची आई झाली. एवढंच नाही, तारीख होती 29 जानेवारी 1932. शेवट माझ्या भाषणाचा. बाबासाहेब तुमच्या आमच्या उत्थानासाठी एक दुसरी गोलमेज परिषद यशस्वी करून परत आले आणि उतरल्यानंतर सगळ्यांनी बाबासाहेबांचं स्वागत केलं आणि स्वागतानंतर एक छोटेखानी भाषणाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन होतं ग. ना. सहस्त्रबुद्धे. त्यांनी माईक हातात घेतला आणि माईक हातात घेतल्यानंतर शेवट ग. ना. सहस्त्रबुद्धे म्हणतात, "अहो, मला कळलं नाही, बाबासाहेबांची अर्धांगिनी असताना रमाबाई या ठिकाणी उपस्थित." जेव्हा बाबासाहेबांचं आगमन झालं, रमाबाई मिरवले नाही बॅरिस्टराची बायको म्हणून. अहो, एखाद्या कंडक्टरची बायको असेल ना, तिला वाटते शेजारीनं म्हणावं, "अहो कंडक्टरीन बाई," वाटते की नाही? साधी ड्रायव्हरची बायको असेल, तिला वाटतं शेजारीनं म्हणावं, "अहो डॉक्टरीन, ड्रायव्हरीन बाई." साधा DHMS doctor असेल, त्याच्या बायकोला वाटतं, "अहो डॉक्टरीन बाई" म्हणावं. आणि भंगारवाल्याच्या बायकोनं असो हा मजाकचा भाग झाला. पण बाबासाहेबांची पत्नी अर्धांगिनी मिरवली नाही तिथं, साईडला उभी राहिली. बाबासाहेबाचं आगमन झालं, गगनभेदी नारे, देश का नेता कैसा हो, बाबासाहेब जैसा हो, सीना नहीं फौलाद है, आंबेडकर की औलाद है, ते दणादण नारे झाले. आणि त्यानंतर एक छोटेखानी कार्यक्रम झाला भाषणाचा. सहस्त्रबुद्धे बोलले, मला कळलं नाही. प्रत्यक्षात बाबासाहेबांची अर्धांगिनी या कार्यक्रमात असताना साईडला उभी राहिली. सगळ्यांनी बाबासाहेबांचा सत्कार केल्यानंतर शेवटी रमाबाईने बाबासाहेबांच्या गळ्यात हार घातला. हार घातल्याने दोन गोष्टी घडल्या. एक, सर्वात शेवटी हार घातला आणि हार घालताना रमाबाईने बाबासाहेबांचा चेहरा बघितला नाही, पायाकडे लक्ष होतं. सहस्त्रबुद्धे म्हणतात, ताई, माय, आमची आई, आपण भाषण करावं आणि दोन गोष्टीचं उत्तर द्यावं. नंबर 1, आपण बाबासाहेबांची पत्नी, अर्धांगिनी, सूर्याची सावली असताना बाबासाहेबांसोबत का मिरवले नाही? आणि नंबर 2, सर्वात शेवटी हार का घातला? आणि नंबर 3, बाबासाहेबांचा चेहरा का बघितला नाही? बघा, ती कोट्यावधी लेकरांची आई का झाली? हा माझ्या भाषणाचा शेवट आहे. रमाबाईला वाटलं, मी तर आयुष्यात भाषण केलं नाही, बाबासाहेबांची पत्नी, लोक काय म्हणतील? रमाबाईने माईक घेतला. काही लोक म्हणतील, साहेबाच्या पत्नीला भाषण करता येत नाही. रमाबाईने माईक घेतला आणि बोलायला लागली. रमाबाईचं पहिलं भाषण. रमाबाई म्हणते, अहो सहस्त्रबुद्धे, मी सर्वात शेवटी हार का घातला बाबासाहेबाला? सहस्त्रबुद्धे साहेब, मला एक सांगा, अरे किती दिवसांनी या कोट्यावधी लेकरांचा बाप घरी आला. जेव्हा बाप घरी आला, त्या आईचं कर्तव्य नाही की अगोदर आपल्या बापाचं दर्शन घेऊ द्यावं? तीच मी भूमिका पार पाडली आईची. बघा, अडाणी रमाई, विचार किती मोठा. रमाबाई म्हणते, साहेब, एवढ्या लेकराचा बाप आला, आईचं कर्तव्य काय असतं? लेकराला अगोदर बापाचं दर्शन घेऊ द्यावं. ते तर मी केलं. आणि शेवटी तिनं उत्तर दिलं, चेहरा का बघितला नाही? रमाबाई बोलल्या, अहो सहस्त्रबुद्धे साहेब, मी अडाणी, उपास तापास करणारी, देवा धर्माला मानणारी, मला वाटलं सहस्त्रबुद्धे साहेब, माझ्या साहेबांनी समाज हिताचं, समाज उत्थानाचं कंकण हातात बांधलेलं आहे. त्या कंकणाला मनुवाद्याची नजर लागू नये म्हणून मी अज्ञानापोटी साहेब बाबासाहेबांचा चेहरा न बघता मी बाबासाहेबांचा पाय बघितला. विचार करा मायानो आणि बहिणीनो, असा त्याग जर सांगत बसलो ना, पृथ्वीचा कागद केला आणि समुद्राची शाई जर केली ना, आमच्या बायचं गुणगान होऊ शकत नाही. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आपले कार्यक्रम परिवर्तनाचे असले पाहिजेत. असं कोणी मधात हे करत असेल, त्याला आळा घालण्याचं काम करा. गाव बदनाम होतं, समाज बदनाम होतं. परत एकदा आपण सर्वांनी चांगला कार्यक्रम घेतला, सोनू असेल, सत्यपाल असेल, आमचा टायगर असेल, त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण ऐकलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. एकदा जोरदार नारा द्या, माता रमाईचा, माता रमाईचा. धन्यवाद. जय भीम.